मंडळी, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अहिल्यानगरमधील आमदार sangram jagtap यांनी गेल्या काही दिवसांपासून घेतलेल्या कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडून त्यातील चाळीसच्या आसपास आमदारांना घेत भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतरही अजित पवार यांनी आपली सेक्युलर प्रतिमा कायम ठेवली होती. भाजपाशी युती ही राजकीय असली तरी विचारधारेशी तडजोड केली जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर आणि यशवंतराव चव्हाण यांचीच असेल असंही अजित पवार यांनी वारंवार स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आमदार sangram jagtap हे सध्या घेत असलेली भूमिका ही त्यांच्या पक्षाच्या पूर्णपणे विरोधात जाणारी आहे. एवढंच नाही तर पक्षाचे प्रमुख अजित पवार यांनी खडसावल्यानंतर आणि केलेल्या विधानांबाबत कारणे दाखवा नोटीस बजावल्यानंतरही sangram jagtap यांचा पवित्रा हा कायम आहे. त्यामुळे एकेकाळी सेक्युलर आणि पुरोगामी विचारांचा वारसा सांगणाऱ्या sangram jagtap यांचा राजकीय प्रवास कट्टर हिंदुत्ववादी नेत्याच्या दिशेनं का होतोय, त्यामागं असलेली स्थानिक आणि राजकीय समीकरणं कोणती आहेत आणि sangram jagtap यांची पुढील राजकीय वाटचाल काय असू शकते याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. साधारण वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामधील सत्ताधारी असलेल्या महायुतीचा दारुण पराभव झाला होता. या पराभवाची कारणमीमांसा केल्यानंतर जाती जातीत पडलेली फूट आणि मुस्लिमांनी विरोधात केलेलं एकगट्टा मतदान यामुळं आपला पराभव झाल्याचं भाजपच्या लक्षात आलं. त्यानंतर महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजपानं कमालीची आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेण्यास सुरुवात केली होती. नितेश राणे, गोपीचंद पडळकर, राणा दाम्पत्य आदी मंडळी हिंदुत्वावरून अत्यंत आक्रमक आणि चितावणीखोर वक्तव्य करू लागली होती. एवढंच नाही तर भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडूनही बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला गेला. या सगळ्याचा परिणाम म्हणून विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठी मुसंडी मारता आली. या यशामुळे भाजपाच्या नेत्यांनी अधिक आक्रमकपणे हिंदुत्ववादी भूमिका घेण्यास सुरुवात केली. हलाल आणि झटका चिकनचा वाद, औरंगजेबाची कबर, लव्ह जिहाद, कानिफनाथ यात्रेत मुस्लिम दुकानावरून झालेला वाद अशा एक ना अनेक प्रकरणातून भाजपा नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली. याच दरम्यान भाजपाचा मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटातील आमदार sangram jagtap यांनीही आक्रमकपणे हिंदुत्ववादी भूमिका घेऊन प्रक्षोभक विधानं करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी अचानक बदललेल्या भूमिकेमुळे अनेक जण आश्चर्यचकित झाले. मात्र आता sangram jagtap यांच्या या सर्व विधानांमागे एक व्यवस्थित राजकीय खेळ असल्याचं समोर येत आहे. खरं तर sangram jagtap यांचं कुटुंब हे काँग्रेसी विचारधारेचं राहिलेलं आहे. त्यांचे वडील अरुण जगताप हे काँग्रेसकडून दोन वेळा विधान परिषदेवर आमदार राहिले होते. sangram jagtap यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसपासून केली होती. अहिल्यानगर महानगरपालिकेचे महापौर राहिलेले sangram jagtap हे पुढे आमदार बनले. तसेच दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर ते अजित पवार गटात आले. तसेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते अजित पवार गटाकडून लढून विजयी झाले. मात्र याच विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाची संख्या लक्षणीय असलेल्या भागातून आपल्याला कमी मतदान झाल्याचं लक्षात आल्यानंतर sangram jagtap हे अचानक हिंदुत्वाच्या राजकारणाकडे वळाले. खरं तर या मतदारसंघातील मुस्लिम मतदार हे अरुण जगताप यांच्या काळापासून जगताप कुटुंबियांचे समर्थक राहिलेले आहेत. मात्र या विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी अपेक्षित मतदान न केल्यानं sangram jagtap यांनी वेगळा विचार केला असावा. तसेच पुढील वाटचालीच्या दृष्टीनं मतदारसंघातील मतांचं गणित करून त्यांनी कट्टर हिंदुत्वाच्या दिशेनं वळण्याचा निर्णय घेतला असं त्यांच्या एकंदरीत भूमिकेवरून दिसत आहे. sangram jagtap यांनी विधानसभेची निवडणूक आटोपल्यापासून हिंदुत्वाकडे वळण्यास सुरुवात केली. त्यात यावर्षी जून महिन्यात त्यांनी पहिल्यांदा मुस्लिमांना लक्ष्य करून एक वादग्रस्त विधान केलं होतं. तसेच ते उजव्या विचारसरणीच्या हिंदू संघटनांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमांनाही उपस्थित राहू लागले होते. तसेच हिंदू संघटना त्यांना हिंदू रक्षक म्हणून संबोधू लागल्या. त्यानंतर हल्लीच sangram jagtap यांनी यावर्षी दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा असं आवाहन केलं. sangram jagtap यांनी केलेल्या या विधानामुळे मोठा वादंग निर्माण झालाय. ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडूनही जगताप यांच्या या विधानाबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. जर sangram jagtap यांना आमची विचारसरणी पटत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांच्यावर योग्य कारवाई करायला आणि त्यांना कसं मोकळं करायचं यासाठी माझा पक्ष आणि माझे नेते समर्थ आहेत असं अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी म्हटलं आहे. तसेच अजित पवार गटाकडून जगताप यांना नोटीसही बजावण्यात आली आहे. एवढंच नाही तर जगताप यांनी नोटिशीला उत्तर दिल्यानंतर त्यांच्यावर कारवाईचा निर्णय घेतला जाईल असे संकेत अजित पवार यांनी दिले आहेत. मात्र अजित पवार यांच्या या विधानानंतरही sangram jagtap यांनी आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवला आहे आणि विशेष म्हणजे पक्षाकडून अजूनही कोणती कारवाई झालेली नाही. एवढंच नाही तर अहिल्यानगरमध्ये आयोजित केलेल्या शिवशक्ती आणि भीमशक्ती जनाक्रोश मेळाव्यात ते भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह सहभागी झाले होते, ज्यामुळे त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेला आणखी बळ मिळालं आहे. तसंच अत्याचाराच्या शंभर घटनांमध्ये शंभर महिला हिंदू सापडतात आणि सर्व आरोपी जिहादी असतात. आपल्यातीलच काही मानसिक खतना झालेले लोक आरोपींना पाठीशी घालतात. जे हिरवे साप फणा काढतील त्यांना ठेचण्याची वेळ आली आहे असं विधान sangram jagtap यांनी सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या जनाक्रोश मोर्चामध्ये केलं आहे. त्यामुळे sangram jagtap हे अजित पवार यांना जुमानत नसल्याचं आणि ते जे काही बोलत आहेत त्याला अजित पवार यांचा पाठिंबा नसल्याचं स्पष्ट होत आहे. खरं तर अजित पवार हे भाजपासोबत गेले असले तरी त्यांनी पक्षाचा सर्वसमावेशक चेहरा कायम ठेवला आहे. त्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला राज्याच्या विविध भागात मुस्लिम समाजामध्ये चांगला जनाधार आहे.
सध्या हिंदुत्ववादी भाजपासोबत गेल्यानं तो किंचित घटला असला तरी भविष्यातील राजकीय वाटचालीत मुस्लिम समाजातील जनाधार महत्वाचा ठरू शकतो याची जाणीव अजित पवार यांना आहे. sangram jagtap सध्या घेत असलेल्या भूमिकांमुळे अजित पवार आणि त्यांच्या पक्षाची कोंडी झाली आहे. तसेच त्यांच्या विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्याची संधी मिळत आहे. मात्र सध्या राज्यात ज्या प्रकारचं वातावरण आहे ते पाहता sangram jagtap यांच्यावर मोठी कारवाई करणं अजित पवार यांना शक्य नसल्याचं दिसत आहे. त्यामुळे सध्या तरी sangram jagtap प्रकरणी अजित पवार यांची कोंडी झाल्याचं चित्र आहे. एवढंच नाही तर परवाच अहिल्यानगर इथं झालेल्या एम आय एमच्या सभेतून sangram jagtap यांचा उल्लेख चिकनी चमेली असा करत एम आय एमचे नेते इम्तियाज जलील यांनी त्यांच्यावर निशाणा साधला होता. त्यानंतर sangram jagtap यांनी एम आय एमच्या नेत्यांचा उल्लेख खुराड बोकड असा करून त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं. या सर्व घडामोडींमुळे आता sangram jagtap हे हिंदुत्ववादी भूमिकेतून माघार घेण्याची शक्यता कमी दिसते आहे. यामधील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कधी काळी सहकार चळवळीसाठी लौकिक प्राप्त झालेला नगर जिल्हा सध्या हिंदुत्वाची नवी प्रयोगशाळा ठरताना दिसतोय. तसेच विविध माध्यमातून इथं हिंदुत्ववादी विचार वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. काही महिन्यांपूर्वी पाथर्डी येथील कानिफनाथ यात्रेतील मुस्लिम दुकानदारांवरून झालेला वाद, अहिल्यानगरच्या नामांतराचा वाद ही त्यातील काही मोजकी उदाहरणं आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुरोगामी आणि सर्वसमावेशक भूमिका सोडून कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेणं पुढील वाटचालीच्या दृष्टीनं अधिक उपयुक्त ठरू शकतं असा अंदाज sangram jagtap यांनी बांधला आहे. त्यामुळे सध्या त्यांचा अधिकाधिक कल हिंदुत्वाच्या दिशेने आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे sangram jagtap यांचे सासरे शिवाजीराव कर्डिले हे नगरमधील भाजपाच्या बड्या नेत्यांपैकी एक असून ते विद्यमान आमदारही आहेत. त्यामुळे अजित पवार यांनी पक्षातून काढल्यास sangram jagtap यांच्याकडे भाजपामध्ये प्रवेश करण्याचा पर्याय खुला असेल असं स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे sangram jagtap हे दिवसेंदिवस अधिकाधिक आक्रमक होत आहेत. आता sangram jagtap यांचा हा हिंदुत्ववादी अवतार किती दिवस टिकतो, त्यावर अजित पवार नेमकी काय भूमिका घेतात की अहिल्यानगरमध्ये होत असलेलं हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण बघता त्यांचीच ही गेम असू शकते का, असा सुद्धा काही राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. पण आता अजित पवार यावर काय भूमिका घेणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. sangram jagtap यांची पुढची राजकीय भूमिका काय असेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.